shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये व्रत वैकल्य आणि तत्सम सर्वच गोष्टींना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या धर्मामध्ये असणाऱ्या मान्यतानुसार दर महिन्याला येणाऱ्या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. हा दिवस विष्णूला समर्पित असतो. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या अशाच एकादशीला षटतिला एकादशी असं म्हणतात. यंदा ही एकादशी तिथी सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वार मंगळवारी आलेली आहे. या दिवशी विष्णूंची यथासांग पूजा केली जाते. तर या दिवशी अनेक जण उपवासही ठेवतात. अशी धारणा आहे की या दिवशी विष्णूच्या पूजेमुळे आणि उपवासामुळे पापांपासून मुक्ती मिळवता येते. यासोबतच आजारपण, दोष आणि भीतीपासूनही मुक्ती मिळते. या दिवशी श्रीहरी श्री विष्णूंसाठी व्रत केलं जातं, पण काही कारणास्तव ज्यांना हे व्रत करणं शक्य नाही त्यांनी घरामध्ये अशी कोणती पाच कामं आहेत जी चुकूनही करायची नाहीत याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये दिलेल्या माहितीनुसार या दिवशी स्नान आणि दानाचं महत्त्व आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्यास आणि दान केल्यास पुण्यप्राप्ती होते. यंदाच्या वर्षी आलेल्या षटतिला एकादशीला पुण्यप्राप्तीसाठी अनेक जण प्रयत्नशील असतील, कारण या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत. या दिवशी विष्णूची मनोभावे पूजा केल्यामुळे फलप्राप्ती होते. बरं, या दिवशी तुमच्याकडून काही चुका झाल्या तर वैकुंठाची दारं कायमस्वरूपी बंद होतात असंही म्हटलं जातं. हिंदू धर्मामध्ये एकादशी अतिशय शुभ आणि पवित्र मानली जाते. या दिवशी काही नियमांचं पालन केल्यास व्यक्तीला वैकुंठ प्राप्ती होते. तर सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आलेल्या षटतिला एकादशीच्या दिवशी अशी कोणती कामं आहेत ती आपल्याला चुकूनही करायची नाहीत. सर्व एकादशी व्रत हे श्रेष्ठ व्रतापैकी एक मानले जात असले तरी प्रत्येक एकादशीचे वेगळे महत्त्व शास्त्रात सांगितले आहे. षटतिला एकादशीच्या व्रताने घरात सुख शांती नांदते. जो व्रत करतो त्याला जीवनातील सर्व सुखे प्राप्त होतात अशी मान्यता आहे. षटतिला एकादशी व्रताच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान करावे. स्नान केल्यानंतर गंगाजलामध्ये तीळ मिसळून सूर्याला अर्घ्य अर्पण करा. असे केल्याने सुदृढ आरोग्याचा आशीर्वाद मिळतो, अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात. षटतिला एकादशीच्या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला तीळ दान करावे. असे केल्याने तुम्हाला सौभाग्य आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते. षटतिला एकादशी व्रताच्या दिवशी अन्नात तिळाचा वापर करावा असे शास्त्रात सांगितले आहे. या दिवशी पदार्थामध्ये तिळाचा वापर केल्याने सुदृढ आरोग्याचा आशीर्वाद लाभतो. षटतिला एकादशी व्रताच्या दिवशी तिळाचे दान करण्याबरोबरच गुप्तधनाचे दान करावे. यासाठी तिळामध्ये काही नाणी टाकून एखाद्या गरजू व्यक्तीला गुप्त दान करा. असे केल्याने नशिबाची साथ मिळेल. यासह जीवनामध्ये प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल.
ही काही कामं करण्यासोबतच काही जी चुकीची कामं आहेत ती आपल्याला या दिवशी करायची नाहीत. ती कामं म्हणजे या दिवशी कोणत्याही झाडाच्या फांद्या तोडायची नाही, कोणत्याही वृक्षाला तुम्हाला इजा पोहोचवायची नाही. बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीचं पानही तुम्हाला तोडायचं नसतं, कारण तुळशीचं एकादशीच्या दिवशी श्रीहरी श्री विष्णूंसाठीचं व्रत असतं. आता आपण बा-, बाळकृष्णांना या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र अर्पण करतो, त्यासाठी लागणारे तुळशीपत्र मंजुळा तुम्हाला आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहेत. आणि आधी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही झाडाच्या फांद्या, पानं, फुलं त्या दिवशी तोडायचे नाहीत, यामुळे झाडांना इजा होते आणि तुम्हाला यामुळे केलेल्या व्रताचं फळ मिळत नाही. बघा, त्यानंतर या दिवशी म्हणजे षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टींचं सेवन चुकूनही करायचं नाही. त्यातली सगळी पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला या दिवशी भाताचं सेवन करायचं नाही. एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये असं म्हणतात. तुम्ही व्रत करत नसाल तर या दिवशी तुम्ही पोळी, भाजी, भाकरी असं जेवण घेऊ शकता, पण या जेवणामध्ये तुम्हाला भाताचा समावेश करायचा नाही. भात जर तुम्ही खाल्ला नाही तर तुम्हाला संपूर्ण सेवेचं आणि व्रताचं पुण्यफळ मिळणार आहे. बघा, आता त्यानंतरची जी तिसरी गोष्ट आहे जी तुम्हाला हे व्रत करत असताना किंवा या दिवशी तुम्हाला पाळायची आहे, ते म्हणजे तुम्हाला आजच्या दिवशी जेवणामध्ये वांग्याचा वापर करायचा नाही. वांग्याची भाजी तुम्हाला षटतिला एकादशीच्या दिवशी चुकूनही खायची नाहीत. असं केल्यामुळे वैकुंठाची दारं बंद होतात अशी मान्यता आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला षटतिला एकादशीच्या दिवशी पाळायची आहे, हा नियम अतिशय आवश्यक आहे, तो म्हणजे तुम्हाला या दिवशी रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. घरामध्ये कोणाशीही वादविवाद, भांडण वगैरे करायचं नाही. शक्यतोवर व्रताच्या दिवशी मौन पाळावं, असं केल्यामुळे तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळतं. जर तुम्ही षटतिला एकादशीचं हे व्रत करणार असाल, म्हणजेच तुम्ही उपवास ठेवणार असाल, तर या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. झोपण्यासाठी मऊ गादीचा वापर टाळायचा आहे. खाली जमिनीवरच तुम्हाला आराम करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशी अतिशय शुभ आणि पवित्र मानली जाते. या दिवशी काही नियमांचं पालन केल्यास व्यक्तीला वैकुंठ प्राप्ती होते. त्यामुळे चुकूनही या दिवशी तामसिक आहार घ्यायचा नाही. तामसिक आहारामध्ये कांदा, लसण नसलेल्या भाज्या तुम्हाला बनवायच्या आहेत. या व्यतिरिक्त जास्त मसालेदार पदार्थ देखील खाणं तुम्हाला या दिवशी टाळायचं आहे. म्हणजेच तुम्हाला जास्त मसालेदार, तामसिक वृत्ती वाढवणाऱ्या ह्या भाज्या असतात, ह्या बनवायच्या नाहीत. या दिवशी तुम्हाला शांत चित्ताने नामस्मरण करायचं आहे, भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे. त्यामुळे तुमचा रागावर नियंत्रण राहावं यासाठी या दिवशी शक्यतोवर सात्विक आहारच घ्यायचा आहे. बघा, बऱ्याचशा घरामध्ये मांसाहार देखील केला जातो, पण एकादशीच्या दिवशी चुकूनही तुम्हाला मांसाहार करायचा नाही. मांस असेल त्याचबरोबर मद्य याचं सेवन टाळायचं आहे आणि फक्त आणि फक्त सात्विक आहार तुम्हाला घ्यायचा आहे.
घरात एखादी जरी व्यक्ती श्रीहरी विष्णूंसाठीचं व्रत करत असेल तर बाकीच्या सदस्यांनी काही नियमांचं पालन करावं, तरच व्रत करणाऱ्या व्यक्तीला या सेवेचं फळ मिळू शकतं. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने या कुटुंबातील सदस्याची साथ द्यावी आणि काही नियमांचं पालन करावं. यासोबतच शक्यतोवर दानधर्म करावा. ज्या गोष्टींचं दान तुम्हाला करता येईल तेवढं गरजू लोकांना तुम्हाला दान करायचं आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाचं दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे शक्य झालं तर तिळाचं दान तुम्ही आवर्जून करा. या दिवशी खोटं बोलू नका, कोणावरही ओरडू नका, भांडण रागापासून दूर राहा, तरच तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळेल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.